बघणार आहोत की रंगराजन समिती. इथं लिहितो बघा रंगराजन समिती. आणि मी इथं जे लिहित आहे याच्यामधील काही लोकांना पुन्हा वाटतं की हा टाइम वेस्ट होतोय, तर हा टाइम वेस्ट नाही आहे. तर इथं मी जे लिहितो याच्यावरती तुमचं लक्ष राहत आहे आणि ते लक्ष राहिल्यामुळे तुम्हाला याचा आणखी फायदा होत आहे, कारण तुम्ही माझ्याबरोबर तुमच्या नोट्स काढत आहात. आता रंगराजन समिती कधी बसवण्यात आली होती बघा, चोवीस मे दोन हजार बारा रोजी रंगराजन समिती सेट करण्यात आली होती, सेटअप करण्यात आलेली होती. आता या समितीमधले जे सदस्य होते, सदस्य कोण कोण होते बघा, सदस्यांची नावं पण खूप महत्त्वाची आहेत. Doctor Mahendra Vyas, doctor K Sundaram, doctor Mahesh Vyas आणि श्री के एल दत्ता असे चार मेंबर होते या समितीमध्ये. महेंद्र देव, सॉरी डॉक्टर महेंद्र देव लिहितो बघा इथे, डॉक्टर महेंद्र, असे चार सदस्य काय होते रंगराजन समितीमध्ये होते. आता या समितीने रिपोर्ट कधी सबमिट केला होता तर तीस जून दोन हजार चौदाला काय केला यांनी अहवाल सबमिट केला होता, सरकारला जमा केलेला होता. याच्यामध्ये कोणते कोणते मुद्दे यांनी विचारात घेतले रंगराजन समितीने? अन्न घटक तर घेतलाच, प्लस चार आवश्यक घटक घटक विचारात घेतले. चार आवश्यक घटक कोणते होते? एक शिक्षण स्वल्पविराम, कपडे स्वल्पविराम, निवारा, त्याच्यानंतर वाहन खर्च, ठीक आहे, प्लस इतर घटक. अशा पद्धतीने काय केले होते तर रंगराजन समितीच्या मार्फत अन्न, चार आवश्यक घटक आणि इतर इतर घटक जे आहेत ते विचारात घेतलेले होते. आता इतर घटकामध्ये इथं बघा आरोग्याचा पण मुद्दा येतो थोडाफार. आरोग्य चार नाही मी म्हणेल पाच घटक घे घेतले होते, पाच घटक विचारात घेतलेले होते, ठीक आहे, आरोग्यही होतं. आता याच्यामध्ये यांनी कशाचा वापर केला होता तर एम एम आर पीचा वापर केला होता. आपण एन एस एस ओचा रिपोर्ट बघितला, एन एस एस ओने कशाचा वापर केला होता तर U R P uniform recalling पिरियडचा वापर केला होता. रंगराजन समितीने एम एम आरचा वापर केला होता. एम एम आर म्हणजेच काय तर मॉडिफाईड मिक्स्ड रिकॉलिंग पिरियड असं म्हटलं जातं, मॉडिफाईड मिक्स्ड रिकॉलिंग पिरियड असं म्हटलं जातं. याचा वापर कोणी केला होता तर रंगराजन समितीच्या मार्फत करण्यात आलेला होता. आता रंगराजन समितीनं काय केलं की यांनी असं सांगितलं, इथं जे मी म्हटलेलं आहे की अन्न प्लस पाच घटक घेतलेले आहेत प्लस शिक्षण, पाच घटक कोणते आहेत? शिक्षण, कपडे, निवारा, वाहन खर्च आणि आरोग्य, प्लस इतर घटक घेतलेले आहेत. आता इतर घटकामध्ये काय होतं ते पण मी सांगतो बघा, काही जास्त असं मोठं हायर सायन्स नाही आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये त्यांनी तेल असेल, ऑइल असेल, त्याच्यानंतर अंडी, एग्ज असतील, म्हणजे जे काही आपल्याला दिवसाच्या जेवणामध्ये आहारामध्ये लागतं ते सर्व, याच्यामध्ये मासे असतील, त्याच्यानंतर भाज्या असतील, त्याच्यानंतर फळे असतील, मसाले असतील, तर या सर्वांना त्यांनी काय घेतलं होतं तर विचारात घेतलं होतं. अन्न घटक प्लस पाच आवश्यक घटक प्लस इतर घटक याच्यामध्ये हे मुद्दे विचारात घेतलेले होते. ठीक आहे, आता हे जे मी मुद्दे मी तुम्हाला मांडलेले आहेत ना याच्यावरती फार कमी प्रश्न विचारतील. अन्न प्लस इतर आवश्यक पाच घटक आणि इतर घटक आहेत यांना विचारात घेतलेलं होतं. आणि कशाचा वापर केला होता तर कोणत्या पद्धतीचा मिक्स मॉडिफाईड किंवा मॉडिफाईड मिक्स रिकॉरिंग प्लेटचा वापर करण्यात आलेला होता. ठीक आहे, आता या आधारावरती त्यांनी काय केलं बघा, ग्रामीण भागामध्ये दारिद्र्याचं प्रमाण किती आहे दोन हजार अकरा बारा नुसार अकरा बारा साली रंगराजन समितीनुसार दारिद्र्य ग्रामीण भागामध्ये किती आहे, ग्रामीण म्हणजे रुरल मी म्हणतोय बघा इथं रुरल भागामध्ये किती आहे आणि त्याचबरोबर शहरी अर्बन भागामध्ये किती आहे याची आकडेवारी त्यांच्यामार्फत देण्यात आली. त्यांना असं सापडलं की ग्रामीण भागामध्ये दारिद्र्याचं प्रमाण जे आहे ते तीस पॉईंट नऊ टक्के आहे, तीस पॉईंट नऊ टक्के, आणि शहरी भागामध्ये जे दारिद्र्याचं प्रमाण आहे ते सव्वीस पॉईंट चार टक्के आहे असं वाटलं. एकूण ऑल इंडियामध्ये दारिद्र्याचं प्रमाण त्यांना किती सापडलं तर ऑल इंडियामध्ये दारिद्र्याचं प्रमाण जे आहे ते एकोणतीस पॉईंट पाच टक्के आहे असं त्यांना वाटलं. आणि हा प्रश्न विचारलेला आहे बघा, कंबाईनची जी पी एस आयची कोणती तरी परीक्षा झाली बघा, त्या परीक्षेला हा प्रश्न विचारलेला आहे की रंगराजन समितीच्या शिफारसीनुसार देशामध्ये दारिद्र्याचं प्रमाण किती आहे ते खालीलपैकी सांगा. मग एकोणतीस पॉईंट पाच देण्यात आलं होतं. त्याचबरोबर यांनी ग्रामीण भागामध्ये कॅलरीज जे आहे ते किती सांगितलेल्या होत्या तर ग्रामीण भागामध्ये कॅलरीज एकवीसशे पंचावन्न कॅलरीज ज्या व्यक्तीला भेटत नाहीयेत ती व्यक्ती दारिद्र्यरेषेखालील असं सांगितलं. आणि त्याचबरोबर शहरी भागामध्ये दोन हजार नव्वद कॅलोरीज ही कॅलरीजच्या बाबतीमध्ये सांगितलं. ठीक आहे, आता ग्रामीण भागामधील व्यक्तीचा खर्च मंथली म्हटलेला किती पाहिजे तर नऊशे बहात्तर रुपये पाहिजे रुपये पाहिजे. जर त्या व्यक्तीचा ग्रामीण भागामधील व्यक्तीचा पुन्हा सांगतो बघ, ग्रामीण भागामधील व्यक्तीचा खर्च नऊशे बहात्तर रुपये नसेल, करू शकत नसेल तर ती दारिद्र्य रेषेखालील आहे. तसं इथंच बघा चौदाशे सात रुपये शहरी भागामध्ये सांगण्यात आलं, चौदाशे सात रुपये पर मंथ मी आहे म्हणतोय, पर मंथ, इथं पण काय आहे पर मंथ आहे, किती चौदाशे सात रुपये शहरी भागासाठी सांगण्यात आलेलं आहे. मग ग्रामीण भागासाठी डेली खर्च किती केला पाहिजे त्या व्यक्तीनं तर बत्तीस रुपये पर डे त्या व्यक्तीला खर्च करता आला पाहिजे, करू शकत नसेल तर ती दारिद्र्य रेषेखालील आहे. आणि शहरी भागामध्ये सत्तेचाळीस रुपीज पर डे. हे जे मी पॉईंट तुम्हाला देतो ना हे टू the point आहे, तर याच्यावरती बरेच प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे हे पॉईंट तुम्हाला माहिती पाहिजेतच. आणि या आधारावरती रंगराजन समितीच्या शिफारसीनुसार देशामध्ये सर्वात जास्त सर्वात जास्त दारिद्र्याचं प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे असं सांगितलं त्यांनी, तर छत्तीसगडमध्ये असं सांगितलेलं आहे. छत्तीसगड या राज्यामध्ये सर्वात जास्त दारिद्र्य आहे दोन हजार अकरा बाराच्या रंगराजन समितीच्या रिपोर्टनुसार. आणि सर्वात कमी लिस्ट मी म्हणेल लिस्ट पॉवर्टी कुठं आहे तर अंदमान आणि निकोबार या राज या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काही गोष्टी कळल्या याच्यामध्ये. बघा मी पुन्हा एकदा रिवाईज करतो. रंगराजन समिती चोवीस मे दोन हजार बाराला स्थापन करण्यात आली होती. सदस्य होते ते doctor Mahendra Dev, doctor K Sundaram, doctor Mahesh Vyas आणि doctor C K L Datta. Doctor नाही सॉरी. तीस जून दोन हजार चौदाला रिपोर्ट सबमिट केला. अन्न आणि त्याचबरोबर पाच आवश्यक घटक विचारात घेतले, शिक्षण, कपडे, निवारा, वाहन खर्च, आरोग्य. आता इतर पण घटक विचारात घेतले, त्याच्यामध्ये तेल असेल, अंडी असेल, मासे, भाजे, भाजीपाला, त्याचबरोबर फळे असतील, मसाले असतील, पान, तंबाखू यांच्यावरचाही खर्च विचारात घेतलेला आहे. आणि कशा पद्धतीचा वापर केला तर मॉडिफाईड मिक्स रिकॉलिंग पिरियडचा वापर केला. इथे दिलेल्या बघा मॉडिफाईड मिक्स रिकॉलिंग पिरियडचा वापर केला. आणि त्या आधारावरती दोन हजार अकरा बारामध्ये बघा त्यांनी काय केली, आकडेवारी काढली. दोन हजार अकरा बारामध्ये आकडे आकडेवारी काढली, त्याच्यामध्ये असं सापडलं की ग्रामीण भागामध्ये दारिद्र्याचं प्रमाण तीस पॉईंट नऊ टक्के आहे, शहरी भागामध्ये दारिद्र्याचं प्रमाण सव्वीस पॉईंट चार टक्के आहे आणि पूर्ण देशामध्ये दारिद्र्याचं प्रमाण एकोणतीस पॉईंट पाच टक्के आहे. ग्रामीण भागामध्ये कॅलरीज किती देण्यात आल्या तर एकवीसशे पंचावन्न कॅलरीज पाहिजेत ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये दोन हजार नव्वद कॅलरीज. नऊशे बहात्तर रुपये जी व्यक्ती मंथली खर्च करू शकत नाही किंवा डेली बत्तीस रुपये खर्च शक-, करू शकत नाही ती दारिद्र्य रेषेखालील आहे असं म्हटलेलं आहे. शहरी भागामध्ये किती सांगितले, चौदाशे सात रुपये सांगितलेलं आहे पर मंथ आणि सत्तेचाळीस रुपये पर डे असं सांगितलेलं आहे. आणि या आधारावरती सर्वात जास्त दारिद्र्याचं प्रमाण छत्तीसगडमध्ये आहे सांगितलं आणि सर्वात कमी दारिद्र्याचं प्रमाण जे आहे ते अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशामध्ये सांगितलेलं आहे. हे जे पॉईंट दिलेलं आहे याच्यावरतीच प्रश्न जास्तीत जास्त तयार होत आहेत. सो हे पॉईंट व्यवस्थित लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत ग्लोबल हंगर इंडेक्स, जागतिक उपासमार निर्देशांक म्हटला जातो जी एच I. आता जागतिक उपासमार निर्देशांक कोणाच्या मार्फत काढला जातो बघा, I F P R आयच्या मार्फत हा निर्देशांक काढला जातो. लॉंग फॉर्म काय बघा, International Food Policy and Research Institute Institute यांच्या मार्फत काय केला जातो, जागतिक उपासमारीचा निर्देशांक किंवा ग्लोबल हंगर इंडेक्स काढला जातो. पहिला मुद्दा झाला. आता हा ग्लोबल हंगर इंडेक्स काढण्यासाठी काहीतरी निर्देशांक काढण्यासाठी काहीतरी निर्देशक असतील ना, काहीतरी इंडिकेटर्स असतील, तर तीन महत्त्वाचे इंडिकेटर वापरले जातात. इंडिकेटर वापरतात. इंडिकेटर कोणते कोणते तीन महत्त्वाचे इंडिकेटर आहेत बघा, निर्देशक कोणता आहेत. पहिला लोकसंख्येतील कुपोषणाचे प्रमाण, एक कोणता आहे बघा, लोकसंख्येतील कुपोषणाचे प्रमाण, पहिला मुद्दा. दुसरा काय सांगण्यात आलेला आहे बघा, बालकांमधील कुपोषणाचे प्राबल्य, बालकांमधील कुपोषणाचे प्राबल्य. आणि तिसरा काय आहे बघा, बालमृत्यू. या तिन्हीचा वापर करून International Food Policy and Research Organisation या इन्स्टिट्यूटच्या मार्फत जागतिक उपासमारीचा निर्देशांक ग्लोबल हंगर इंडेक्स काढला जातो. आता हा ग्लोबल हंगर इंडेक्स जागतिक उपासमार निर्देशांक झिरोपासून शंभरपर्यंत मोजला जातो. ज्या भागामध्ये जागतिक उपासमार निर्देशांक झिरो आहे असं म्हटलं जाईल त्यावेळेला तिथं G N G H I जागतिक किंवा ग्लोबल हंगर इंडेक्स झिरो आहे असं म्हटलं जातं, त्यावेळेला तिथं उपासमारीचं प्रमाण झिरो आहे असं म्हटलं जातं. म्हणजेच खूप चांगला भाग आहे, खूप चांगला देश आहे असं म्हटलं जातं. जगामध्ये असा कोणताच देश नाही की तिथं उपासमारीचं प्रमाण झिरो आहे, कारण कुठे ना कुठेतरी उपासमार ही होतच असते, हंगर इंडेक्स दिसतच असतो. सो हे एक आपण म्हणू की आयडियल कंडिशन आहे, पण याच्यावरती बऱ्यापैकी उपासमारीचे निर्देशांक सापडतात. पण ज्या देशामध्ये G H I global hunger index zero आहे त्या देशामध्ये उपासमार अजिबात नाही आहे, म्हणजे लोकसंख्येमध्ये कुपोषणाचं प्रमाण पण झिरो आहे, बालकांमधील कुपोषणाचं प्राबल्य पण झिरो आहे आणि बालमृत्यू दर पण का बालमृत्यू जो आहे तो पण कमी आहे. आता याच्यामध्ये ज्यावेळेला उपासमार शंभर असते त्यावेळेस सर्वात जास्त हंगर इंडेक्स असणारा तो देश असं म्हटलं जातं. ज्यावेळेस शंभर जी एच आय ही आकडेवारी येते, कोणाच्या मार्फत काढली जाते तर I F, म्हणजे ज्या देशामध्ये जागतिक उपासमारीचा निर्देशांक शंभर आहे असं म्हटलं जातं त्या देशामध्ये अतिशय वाईट उपासमार आहे असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता या आधारावरती बघा याचे टप्पे केलेले आहेत. टप्पे कोणते कोणते केलेले आहेत बघा, झिरोपासून चार पॉईंट नऊ पर्यंत जी ग्लोबल हंगर इंडेक्सची जर आकडेवारी असेल तर त्यावेळेला काय म्हटलेलं आहे, कमी उपासमार म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे, कमी उपासमार. पहिला मुद्दा झाला. ओके. नंतर पाच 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 पासून नऊ पॉईंट नऊ टक्केपर्यंत जर असेल तर त्यावेळेला ग्लोबल हंगर इंडेक्स काय म्हटला जातो तर मध्यम उपासमार आहे, मध्यम उपासमार. ठीक आहे. तेच दहापासून एकोणीस पॉईंट नऊ टक्केपर्यंत असेल तर जागतिक उपासमार किंवा ग्लोबल हंगर इंडेक्स जो आहे तो गंभीर प्रकारचा आहे, गंभीर उपासमार असे म्हटली जाते. वीसपासून एकोणतीस पॉईंट नऊ टक्के असेल जागतिक उपासमार तर त्यावेळेला काय म्हटलं जातं, धोक्याची घंटा, धोक्याची घंटा.
म्हणजे खूपच विचित्र झालं ते. आणि तीसच्या वरती असेल, तीस व त्यावरती असेल तर त्यावेळेला ग्लोबल हंगर इंडेक्स जो आहे तो अत्यंत भयानक अत्यंत भयानक परिस्थितीचा आहे किंवा अत्यंत भयानक उपासमार असं म्हटलं जातं. भयानक किंवा भयावह उपासमार असं म्हटलं जातं. भारत आपला बघा इथं मोडत आहे, इथं याच्यामध्ये इंडिया आहे ग्लोबल हंगर इंडेक्सच्या बाबतीमध्ये. जगामध्ये सर्वात जास्त उपासमार असणारा देश, उपासमारीची संख्या असणारा देश जो आहे तो इंडिया आहे. आता युनायटेड नेशनच्या फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनच्या मार्फत एक डेटा देण्यात आलेली आहे, माहिती देण्यात आलेली आहे बघा. दोन हजार पंधरामध्ये ही माहिती देण्यात आली होती. आता या माहितीचा बेस पकडून बघूया आपण की जगामध्ये इथे जी काही आपण म्हणतो हंगरचं प्रमाण किती आहे, तर जागतिक लोकसंख्येच्या अकरा टक्के लोकसंख्या जी आहे, जागतिक लोकसंख्या अकरा टक्के जागतिक लोकसंख्या काय आहे तर हंगर फेजमध्ये येत आहे, म्हणजेच उपासमारीच्या अंतर्गत येत आहे की ज्यांना दोन वेळेचं अन्न भेटत नाहीये. किती? अकरा टक्के. ते जर आकडेवारीनुसार बघितले तर एकोणऐंशी पॉईंट सेहेचाळीस करोड लोक जे आहेत त्यांना दोन वेळेचं अन्न भेटत नाहीये, जगातील एकूण एकोणऐंशी पॉईंट सेहेचाळीस करोड. भारताच्या बाबतीमध्ये विचार केला तर भारतामधील एकोणीस पॉईंट सेहेचाळीस करोड लोकांना दोन वेळेचं अन्न भेटत नाहीये, इंडियामधील एकोणीस पॉईंट सेहेचाळीस करोड. आणि जर टक्केवारीचा विचार केला तर जागतिक उपासमारीची जी लोकसंख्या आहे एकोणऐंशी पॉईंट सेहेचाळीस करोड, त्यातले बघा भारतातील किती आहेत, एकोणीस पॉईंट सेहेचाळीस करोड आहेत. म्हणजे चोवीस पॉईंट मी म्हणेल की चोवीस पॉईंट पाच टक्के जगामधील जे कुपोषित आहे त्या कुपोषितांची संख्या चोवीस पॉईंट पाच टक्के इंडियामध्ये. पुन्हा एकदा सांगतो बघा, जागतिक उपासमारीची जी लोकसंख्या आहे त्याच्यामधील चोवीस पॉईंट पाच टक्के भारतातील आहेत. म्हणजे जगामध्ये जर एकूण चार लोक विचारात घेतली की जे कुपोषणाला फेस करत आहेत, ज्यांना दोन वेळेचं अन्न भेटत नाहीये, या चारीपैकी एक भारतीय आहे. म्हणजे विचार करा आपला देश अन्न अन्नाच्या बाबतीमध्ये बघा किती वाईट परिस्थितीला फेस करत आहे. चार जाग जगातील लोकांच्यापैकी, उपासमारीच्या लोकांच्यापैकी एक भारतीय आहे, चारास एक आहे बघा, एक भारतीय आपल्याला पाहायला भेटतो. आणि भारताची जी लोकसंख्या आहे दोन हजार पंधराला साधारणतः मी म्हणेल की भारताची लोकसंख्या एकशे पंचवीस करोड असेल तर याच्यामधील पंधरा पॉईंट पंधरा पॉईंट दोन टक्के, इथं बघा पंधरा पॉईंट दोन टक्के जी लोकसंख्या आहे ती उपासमारीला फेस करत आहे असं म्हटलेलं आहे युनायटेड नेशन फूड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनच्या मार्फत. म्हणजे उपासमारीच्या दृष्टिकोनातून भारत खूपच वाईट पद्धतीने, वाईट अडचणींना काय करत आहे, फेस करत आहे असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आपल्याला इथं काय काय समजलं बघा, पुन्हा एकदा रिवाइज करतो.
की जागतिक उपासमार निर्देशांक, त्याला ग्लोबल हंगर इंडेक्स असं म्हटलं जातं, शॉर्ट फॉर्ममध्ये GHI म्हटलं जातं. कुणाच्या मार्फत ही आकडेवारी काढली जाते? तर International Food Policy and Research इन्स्टिट्यूटच्या मार्फत काढली जाते. याचे निर्देशक कोणते कोणते आहेत? तर एक म्हणजे लोकसंख्येतील कुपोषणाचे प्रमाण, बालकांमधील कुपोषणाचं प्राबल्य आणि बालमृत्यू. आता शून्य ते शंभर असतो बघा G H I global hunger index. ज्यावेळेस शून्य असतो त्यावेळेस त्या देशामध्ये झिरो उपासमार असं म्हटलं जातं आणि त्या देशाची परिस्थिती चांगली आहे असं म्हटलं जातं. पण ज्यावेळेस शंभर असतं त्यावेळेस खूप अतिशय वाईट परिस्थिती आहे असं म्हटलं जातं. आणि या आधारावरती बघा त्यांनी टप्पे केलेले आहेत. टप्पे कसे केलेले आहेत? तर शून्यापासून चार पॉईंट नऊपर्यंत असेल तर कमी उपासमार आहे, पाचपासून नऊ पॉईंट नऊपर्यंत असेल तर मध्यम उपासमार आहे, दहापासून एकोणीस पॉईंट नऊपर्यंत असेल गंभीर उपासमार आहे, वीसपासून एकोणतीस पॉईंट नऊपर्यंत असेल तर धोक्याची घंटा आहे, तीसच्या वरती असेल तर अत्यंत भयावह परिस्थिती असणारी उपासमार म्हटले जाते. Next, United Nation Food Agriculture Organization आहे, त्यांच्यामार्फत दोन हजार पंधराला डेटा देण्यात आला. जगातील एकूण लोकसंख्येच्या अकरा टक्के लोकसंख्या उपासमारीला फेस करत आहे. म्हणजेच लोकसंख्या किती झाली? एकोणऐंशी पॉईंट सेहेचाळीस करोड. भारतातील किती आहे याच्यामधले? एकोणीस पॉईंट सेहेचाळीस करोड आहे. जगातील एकूण उपासमारीची जी लोकसंख्या आहे त्याच्यामधील चोवीस पॉईंट पाच टक्के भारताची संख्या आहे, लोकसंख्या पर्सेंटेज वाईज. म्हणजे चार व्यक्ती जर कुपोषित असतील जगामधील तर त्याच्यामधला एक भारतीय आहे. आणि भारताच्या लोकसंख्येच्याच बाबतीमध्ये विचार केला तर एकशे पंचवीस करोडपैकी पंधरा पॉईंट दोन टक्के लोक काय आहे तर या उपासमारीला फेस करत आहे भारतामधील, हे आपल्याला समजलेलं आहे. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत तो बहुआयामी निर्धनता निर्देशांक. त्याला काय म्हटलं जातं तर इंग्लिशमध्ये मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स असं म्हटलं जातं. केव्हापासून काढायला सुरुवात केली? एकोणीसशे सत्त्याण्णवपासून. याची आकडेवारी कशाबरोबर देण्यात आली तर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स इंडेक्स आहे ना, मानवी विकास निर्देशांकाबरोबर याची आकडेवारी पब्लिश करायला सुरुवात केली होती. कुणाच्या मार्फत ही आकडेवारी काढली जाते तर ओ पी एच आयच्या मार्फत. लॉंग फॉर्म काय आहे बघा, Oxford poverty Oxford poverty and Human Development Initiative and Human Development Initiative. हे बघा विचारतात कुणाच्या मार्फत आकडेवारी काढली जाते वगैरे प्रश्न विचारले जातात, तर तुम्हाला माहीत पाहिजे O P H I short फॉर्ममध्ये लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. आणि याची आकडेवारी ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सच्या मार्फत एक्सप्रेस केली जाते, मांडली जाते. तर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स जो आहे एच डी आय, हा एच डी आय कोणाच्या मार्फत पब्लिश केला जातो तर U N D पीच्या मार्फत, युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या मार्फत ही आकडेवारी पब्लिश केली जाते. ज्या अर्थी एच डी आय पब्लिश केला जातो त्या अर्थी M P I multi dimensional poverty index पण काय केला जातो, पब्लिश केला जातो. आता मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स जो आहे, बहुआयामी निर्देशांक मोजण्यासाठी कोणकोणते निर्देशांक वापरले जातात बघा, कोणकोणते इंडिकेटर्स वापरले जातात. इंडिकेटर, पहिला इंडिकेटर कोणता आहे बघा, एक आरोग्य. आरोग्यामध्ये काय काय बघितलं जातं, एक पोषण, आणि दुसरं आहे ते बाल मृत्यू दर. पोषण बघितलं जातं, बाल मृत्यू दर बघितलं जातं. दुसरा इंडिकेटर काय आहे? सेकंड, शिक्षण, आरोग्य, शिक्षण. शिक्षणामध्ये काय जातं, काय बघितलं जातं बघा, शालेय शिक्षणातील वर्ष आणि शाळेतील पटनोंदणी, म्हणजे शिक्षणातील वर्षे आणि पटनोंदणी हे बघितलं जातं. आणि तिसरा इंडिकेटर काय वापरण्यात आलेला आहे? थर्ड वन, याच्यामध्ये राहणीमान बघितलं जातं. आणि राहणीमानामध्ये काय काय येतं बघा, एक इलेक्ट्रिसिटी, मी फक्त सांगतो बघा, इलेक्ट्रिसिटी आहे, पिण्याचं पाणी आहे, स्वच्छता आहे, फरशी आहे, इंधन आणि मालमत्ता. पुन्हा एकदा सांगतो राहणीमानामध्ये काय काय येतं, इलेक्ट्रिसिटी वीज पुरवठा, पिण्याचे पाणी, स्वच्छता, फरशी, इंधन आणि मालमत्ता येत आहे. आणि या आधारावरती बघा यांनी टप्पे केलेले आहेत. म्हणजे समजा तेहतीस पॉईंट तेहतीस टक्केच्या वरती, याच्या वरती जर M P I multi dimensional poverty index असेल तर त्यावेळेला त्याला काय म्हटलं जातं, बहुआयामी गरिबी असं म्हटलं जातं. तुम्हाला प्रश्न विचारतील की बहुआयामी गरिबी कदा कधी म्हटलं जातं, तर ज्या वेळेला एम पी आयची आकडेवारी तेहतीस पॉईंट तेहतीस टक्केच्या वरती असते त्यावेळेला बहुआयामी गरिबी असं म्हटलं जातं. ते जर वीसपासून तेहतीस पॉईंट तेहतीसपर्यंत असेल त्यावेळेला काय म्हटलं जातं, एम पी आय जर असेल तर त्यावेळेला असुरक्षित गट असं म्हटलं जातं, असुरक्षित गट असं म्हटलं जातं किंवा व्हल्नरेबल असं म्हणतात, रेबल व्हर्नले व्हल्नरेबल असं म्हटलं जातं. ठीक आहे. आणि जर समजा पन्नास टक्केच्या वरती असेल तर तर त्याला काय म्हटलं जातं, तीव्र बहुआयामी. फक्त शब्द काय वापरला जातं, तीव्र, बाकी हे वरचे आहे तसेच बहुआयामी गरिबी असं म्हटलं जातं, तीव्र बहुआयामी गरिबी. आणि हे जे काही मी म्हटलो multi dimensional poverty index, multi dimensional म्हटलेलं आहे ना, मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स काढण्यासाठी बेसिक सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी वापरल्या जातात. एक दारिद्र्याची तीव्रता आणि दारिद्र्याचं प्रमाण. दारिद्र्याची तीव्रता आणि प्रमाण या दोघांचं काय केलं जातं, मल्टिप्लिकेशन केलं जातं, या दोघांचा गुणाकार केला जातो. इंग्लिशमध्ये म्हणतात पॉवर्टीची density, poverty density and ratio या दोन्हींचा वापर करून त्यांचा गुणाकार केला जातो आणि त्याच्यातून जी व्हॅल्यू येते त्याला बहुआयामी दारिद्र्याचा निर्देशांक असं म्हटलं जातं किंवा बहुआयामी निर्धनता निर्देशांक असं म्हटलं जातं किंवा इंग्लिशमध्ये म्हटलं जातं एम पी आय असं म्हटलं जातं. ठीक आहे, पुन्हा एकदा रिवाइज करतो बघा.
बहुआयामी निर्धनता निर्देशांक जो आहे त्याला मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स असं म्हटलं जातं. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून एच डी I बरोबर त्याला पब्लिश केला जात आहे. U N D पीच्या मार्फत पब्लिश केला जातो. पण याची आकडेवारी कोणाच्या मार्फत गोळा केली जाते तर ओ पी एच आयच्या मार्फत, Oxford Poverty and Human Development इनिशिएटिव्हच्या मार्फत आकडेवारी घेतली जाते. याच्यामध्ये तीन इंडिकेटर्स वापरले जातात, आरोग्य, शिक्षण, राहणीमान. आरोग्यामध्ये पोषण, बालमृत्यूदर बघितला जातो. शिक्षणामध्ये शालेय शिक्षणातील वर्ष आणि पटनोंदणी बघितलं जातं. आणि राहणीमानामध्ये इलेक्ट्रिसिटी आहे, पिण्याचं पाणी आहे, स्वच्छता, फरशी, इंधन आणि मालमत्ता याचा विचार केला जातो. इथं बघा मालमत्ता विचारात घेतली जाते, उत्पन्न विचारात घेतलं जात नाहीये. पुन्हा एकदा मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्समध्ये मालमत्ता विचारात घेतली जाते, उत्पन्न इन्कम विचारात घेतलं जात नाहीये. बहुआयामी निर्देशांक जो आहे गरिबीचा किंवा बहुआयामी गरिबी कधी म्हटलं जातं तर तेहतीस पॉईंट तेहतीस टक्केपेक्षा एम पी I जास्त असेल त्यावेळेला. वीस ते तेहतीस पॉईंट तेहतीसपर्यंत असेल तर असुरक्षित गट म्हटला जातो. पन्नास टक्केच्या वरती असेल तर तीव्र बहुआयामी गरिबी असं म्हटलं जातं. आणि एम पी I काढण्यासाठी दारिद्र्याची तीव्रता आणि दारिद्र्याचं प्रमाण या दोघांचा गुणाकार केला जातो. इंग्लिशमध्ये पॉवर्टी डेन्सिटी आणि पॉवर्टी रेशो जो आहे याचा गुणाकार करून एम पी I काढला जातो. अशा प्रकारे आपण कोणते कोणते मुद्दे बघितले बघा पुन्हापासून. एक रंज रंगन रंगराजन समिती काय असते ती बघितली, त्याची आकडेवारी बघितली. त्याच्यानंतर आपण काय बघितलं, ग्लोबल हंगर इंडेक्स कशाला म्हणतात, कशा पद्धतीने काढला जातो ते बघितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय बघितलं तर बहुआयामी दारिद्र्याचा निर्देशांक जो आहे किंवा बहुआयामी निर्धनता निर्देशांक जो आहे तो आपण बघितलेला आहे. व्यवस्थित पॉईंट लिहून घ्या जेणेकरून येणाऱ्या परीक्षेसाठी याचा तुम्हाला फायदा होईल. बाकी ही व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांच्या बरोबर शेअर करा जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आणि जसा जसा मला वेळ भेटेल त्या त्या पद्धतीने मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मी तर थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.